हाय नमस्कार सगळ्यांना. तर आमची चालली होळी लवकरच वेळ आहे.
आता साडेपाच वाजले हम्म.
का आताच असतं? दिवस आता होळी पेटवायची असती. तर अं, झालंय सगळं मस्त असं. काय काय आणलंय त्यांनाच माहिती. तुम्हीच सगळं केलंय. काय आणलंय होती?
त्याला वय गवऱ्या लागत्यात पण ऊस लागतो पण ती
हम्म?
त्याला गवऱ्या थापून करावं लागतं ते. तुम्ही आणल्याच खाल्लं.
आम्ही आणले आयत्याच
चालत्यात त्याला नाही काय होत.
हम्म. सगळं चालतं
सगळं देवाला चालतं काय सुद्धा नसतं. आणि ती
ही इचून गोम हां
इचून गोम. म्हणजे आता वर्ष संपलं आजच संपलं ना?
नाही अजून
नाही वे मग कधी संपायचं?
संपल की आता
तर ही इचू आणि गोम त्याच्यात जाळ जाळलं का नाही मग देव वर्षभर येत नाहीत घरात आपल्या होय?
हम्म.
त्याच्यामुळे ती करून त्यात टाकावं लागते तर निवद दावला त्याला छान हळदी कुंकू ही लावलं मस्त असं पाणी ओतून. आणि बोंबलायचं चे बोंबल तू. हो बोंबलायचं ह्याच्यात. सगळं जळून जातं ना.
कुठे रुपये
रुपया दे आजीला. रुपया बी टाकायचा त्याच्यात.
हम्म.
तर चला झाली आमची होळी. तुमची कशी झाली कमेंट करून सांगा. पुण्या मुंबईला मोठं मोठं असतात कोपी सारखं असं मोठं मोठं.
ती लई नटावलेली असत्यात आणि अजून आपल्यात काय नसतं हरण ही नसते
कडने रांगोळ्या हर. लय म्हणजे लय मोठं लय भारी भारी असते. पण ती कसं सार्वजनिक सगळ्यात मिळून करे केलेलं असते होळी. ही आपली घरगुती साधारण घरची होळी मस्त अशी. आणि ही दारातच ही करावं लागतं होय.
आणि होळी केलेलं चांगलं असतं इडा पिडा मागची जळून जाते आणि म्हणून ती होळी करावं लागते
आणि फुल बी व्हायला आहे एक. छान असं. तर असू द्या. चे कर आजीच्या माग. बोंबलायचं थोडं.
आ- आजी निड घालत्यात का मग काय कुठलं काय चल चिवे
नाही बोंबल की. बोंबला येतं का नाही? आ? का ग? लहान लेकरांनी ऊस पडला. पडू दे का?
आणि पाय पडू दे पडू दे आता काय त्याचं ते सगळ्या जळण्या पडणारच की
पडा.
देवाला म्हणा लढून देऊ नको हा.
सुखी ठेव. देव बाप्पा सुखी ठेव.
हा.
पोळत असेल की खाली. <laughs> देव बाप्पा सुखी ठेव हा. तर असू द्या बाय सगळ्यांना. कोण अशा प्रकारची होळी करतं कोण तशा प्रकारची करतं मला कमेंट करून सांगा मस्त असे. आणि मला वाटलं उद्यापासून दुसरं वर्ष चालू होते पण नाही म्हणते म्हणल्या कधी होते मलाच माहीत नाही.
पाडव्याला असतं ती अडाणी माणसाचं वर्ष पाडव्यापासून बदलतं.
हां हां पाडव्यापासून असतं सॉरी तर असू द्या. जीप काय काढती? हाय म्हण हाय. <laughs> बघती जीप काढून होळी.